जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर शहरात नागरिकांच्या आरोग्यासाठी गेल्या सतरा वर्षांपासून सातत्यानं आयोजित करण्यात येणारे योग व प्राणायाम शिबिर यावर्षीही यशस्वीपणे संपन्न झाले. योगवर्धिनी संस्था, संगमनेर तालुका ज्येष्ठ नागरिक महासंघ, नीमा, क्षत्रिय समाज, संगमनेर साहित्य परिषद व आधार फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं हे शिबिर सव्वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आले होते. दररोज सकाळी सहा वाजून तीस मिनिटे ते सात वाजून तीस मिनिटे या वेळेत साई सहस्त्रार्जुन मंगल कार्यालय, दिल्ली नाका, संगमनेर येथे हे शिबिर पार पडले. शिबिराचे मार्गदर्शन आचार्य डॉक्टर सुधाकर पेटकर यांनी केले. या सहा दिवसांच्या शिबिरात विविध आजारांवर उपयोगी ठरणारे योगासन, प्राणायाम तसेच ध्यानाचे महत्त्व नागरिकांना समजावून सांगण्यात आले. शिबिरास शहरातील ज्येष्ठ नागरिकांसह महिला, युवक व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. नियमित योग व प्राणायामामुळे शारीरिक आरोग्याबरोबरच मानसिक संतुलन साधता येते, असे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. या शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल महेश ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष सुरेश जाजू, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर राक्षे, आधार फाउंडेशनचे संस्थापक सुखदेव इल्हे, संगमनेर अकोले तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव गणेश लाल बहेटी, अध्यक्ष ज्ञानेश्वर गोंडेसर तसेच संगमनेर साहित्य परिषदेचे अध्यक्ष अरविंद गाडेकर यांनी समाधान व्यक्त करत उपस्थितांचे व आयोजकांचे आभार मानले.
जातं. या शिबिरासाठी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे योग तज्ज्ञ डॉक्टर सुधाकर पेटकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी योगवर्धिनी संस्था, संगमनेर तालुका ज्येष्ठ नागरिक संघ, संगमनेर तालुका ज्येष्ठ नागरिक महासंघ, महेश नागरिक महासंघ, महेश नागरिक पतसंस्था, निमा, संगमनेर साहित्य परिषद, महाराष्ट्र राज्य ग्राहक पंचायत, आधार फाउंडेशन या सर्वच संस्थांचे पदाधिकारी नेहमीच आम्हाला सहकार्य करत असतात. या ठिकाणी निमाचे डॉक्टर शरद गुंजाळ आहेत, त्यांचे डॉक्टर गीते आहेत, आधार फाउंडेशनचे इले सर आहेत, डॉक्टर अरगडे आहेत, मधने सर आहेत, त्यांची सर्वच टीम आहे. संगमनेर साहित्य परिषद या ठिकाणी सन्माननीय अरुण अध्यक्ष अरुणजी गाडेकर आहेत, सराफ काका आहेत, गोंटे सर आहेत, जे पी शेख सर आहेत आणि सर्व संस्थांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या मार्गदर्शनाने हा योग आणि प्राणायाम शिबिराचा हा जो कार्यक्रम आहे गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सातत्याने या ठिकाणी संपन्न होत आहे. हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश जो आहे डॉक्टरांचा, की आज आपण पाहिले की तरुण पिढी जी आहे की समाजामध्ये व्यसनाचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे आणि व्यसनापासून दूर होऊन या योगाच्या माध्यमातून आपलं शरीर सुदृढ व्हावं, एक चांगली शरीराची सवय, एक चांगलं आयुष्य माणसाला जगता यावं म्हणून हा योग आणि प्राणायाम शिबिर या ठिकाणी घेतले जातं. खरं तर विनामूल्य असं हे शिबिर आहे. नेहमी आमचा प्रयत्न असतो की या शिबिराला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून लोकांनी याचा उपभोग घ्यावा, पण काही कारणास्तव की म्हणावं तशी उपस्थिती लाभत नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये अशी परिस्थिती होती की डॉक्टर म्हणत होते की शिबिर आपण पुढे कंटिन्यू करायचं की नाही करायचं, पण या ठिकाणी मला आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो की सुरेश काका जे आहे त्यांनी डॉक्टरांना आश्वासित केलं होतं की डॉक्टर कुणी नाही आलं तर आपण चार पाच लोक जे आहोत की शो मस्ट गो ऑन, की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये हा कार्यक्रम करायचा आणि हा कार्यक्रम आपण पुढे नेऊया.
फन की बुलंदी से काम ले लूंगा, मुझे मकाम न दो मैं खुद मकाम ले लूंगा, असे व्यक्तिमत्व असलेले आमचे डॉक्टर आंतरराष्ट्रीय कीर्तीचे डॉक्टर सुधाकर पेटकर चा फायदा होतो. आमचे मी ब- बारा वर्षापासून अं, सरांच्या संपर्कात आहे आणि योगा करतोय मी. तर मी एवढं निगेटिव्ह म्हणजे इतकं डिप्रेशनमध्ये होतो का माझं मेडिकल चालवणं मला पॉसिबलच नव्हतं. तर अ, ते निगेटिव्ह दूर करून आणि माझ्यामध्ये इतकं पॉझिटिव्ह एनर्जी आली का आता लोक माझ्याकडे येतात पॉझिटिव्ह घेण्याकरता आणि अर्धा अर्धा तास बसून आणि प्रत्यक्षात योगाचा फायदा मला स्वतःला झाला. मी बारा वर्षापासून सरांकडे कंटिन्यू आहे आणि मी मिस करत नाही. मी डॉक्टर इर्शाद पठाण, आम्ही सगळे आमचं पूर्ण मुस्लिम समाजामध्ये आम्ही म्हणजे डॉक्टरांना सोडलंच नाही तेव्हापासून, इतका मला बेनिफिट झाला. धन्यवाद.
मला इथं निमंत्रित बो केलं, बोलण्याची संधी दिली आणि तुमचा आता मी अतिशय बहुमूल्य वेळ घेत आहे, परंतु तो वेळ एक वेगळी अनुभूती म्हणून आपण कार्यान्वित करणार आहोत. त्यामुळे भाषण नाही, मार्गदर्शन नाही, दर्शन नाही, काहीच नाही. हां, कृतज्ञता. माझे वडील वारकरी होते, ते संस्कार माझ्यावर झाले. माझे मित्र एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली अरुण मालुसकर, त्यांच्यामुळे माझा योगाचा स्पर्श झाला.
डॉक्टर पेटकर हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे योग शिक्षक आहेत. मी आत्ता त्यांना सांगितलं की जिथं पिकतं तिथं विकत नाही. मी जास्त काही बोलत नाही त्यांच्याबद्दल, एवढंच सांगतो. मी आता अगोदर आलो असतो तर सांगितलं असतं, मी रामदेव बाबांना जाऊन भेटलो, खूप जुनी गोष्ट आहे. तिकडं जाऊन त्यांनी मला दहा लाखाचं बजेट, कारण की मी विनामूल्य इथे योगा घेणार होतो, ते बजेट आणि ते पाहिल्यानंतर पाच पंचवीस लाख एवढे लोक पाहिजे, त्या विषयात जात नाही मी. आणि इथं तर डॉक्टर पेटकर विनामूल्य योग प्राणायाम आपल्याला शिकवतात, त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने त्यांना आभार त्यांचे मानतो, धन्यवाद देतो. आणि त्यांच्याबद्दल इतकंच सांगतो की डॉक्टर पेटकर आग नफरत बुझाने का हुनर जानते हैं, डॉक्टर पेटकर आग नफरत बुझाने का हुनर जानते हैं, दिल से दिल को मिलाने का हुनर जानते हैं. डॉक्टर पेटकर को रास्ते के कांटों से क्या लेना, वो तो फूल बिछाने का हुनर जानते हैं. असंच सगळ्यांनी त्यांच्याबद्दल सांगितलं. धन्यवाद.
दो हज़ार पच्चीस का ये जो आरोग्यासाठी योग और प्राणायाम शिविर, इसके सभी लाभार्थी और उपस्थित सर्व सज्जनों, इससे पहले कि ये अट्ठाईसवां जो साल चल रहा है योगा का, तो उसके ख्याल से मैं एक शेर खास तौर से डॉक्टर पेटकर की नज़र करता हूँ. मैं तो अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, मैं तो अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर, लोग आते गए और कारवां बनता गया. आज ये जो नज़र आ रहा है ये कारवां, ये उसी के उनके विचारों की देन है. डॉक्टर पेटकर ये एक इंटरनेशनल इमिनेंट पर्सनालिटी है योगा के ताल्लुक से, और उन्होंने हमारे संगमनेर शहर को एक बहुत बेहतरीन रोशनी देने की कोशिश की है और वो लगातार अट्ठाईस साल से कर रहे हैं, इसलिए मैं सबसे पहले उनका आभार प्रकट करता हूँ. उसी तरीके से सभी लाभार्थी यहाँ पर महिला और सज्जनों उपस्थित हुए हैं, उनका भी खास तौर से यहाँ पर मैं आभार प्रकट कर रहा हूँ.
ज्येष्ठ योग मित्र मैत्रिणी म्हणून म्हणे म्हणेल मी त्यांना आज. आणि योगाने काय शिकवलं मी आज सहा दिवसात सांगेल की सरांनी खूप साध्या पद्धतीने योगा कसा करायचा, क कुठे थांबायचं, कुठे श्वास घ्यायचा आणि का गरजेचं आहे. आज इतकी धावपळ आज आहे की कोणाला कोणासाठी काहीच वेळ नाही आहे की स्वतःसाठी माणसाने आपलं आयुष्य छान पुढे नेण्यासाठी योगा आयुष्यात इतकं गरजेचं आहे की आपण आपल्या श्वासामुळं किती आपल्या प्र परमेश्वराने ते श्वास आपल्याला प्रत्येकाला मोजून दिलेले आहे. तर त्या श्वासासाठी आपण त्यात सातत्य ठेवलं पाहिजे आणि आपलं शरीर चांगलं ठेवण्यासाठी आणि मन चांगलं ठेवण्यासाठी आणि आपल्या परिवाराला आणि समाजाला चा आपण चांगलं देण्यासाठी योगाचा इतका म्हणजे स्वतःसाठी आणि पूर्ण जगासाठी मिळणे की त्याचा उपयोग झाला पाहिजे. सरांनी मला ज्या ज्या श्वास कधी घ्यायचा, कधी थांबायचं, कसं केलं पाहिजे वगैरे, त्याचा खूप छान मला योगाचा उपयोग झाला असं मी म्हणेल. आणि सगळ्यांनी छान योगाचं शिबिराचा लाभ घेतला, त्याबद्दल मी सगळ्यांचे सरांच्या वतीने धन्यवाद देईल. आणि.
ही व्यक्ती तुमच्या समोर आहे, डॉक्टर सुधाकर पेटकर. आमच्या कथेचं नाव आहे देव माणूस. ज्यावेळेस देव माणूस हा शब्द माणूस वापरतो त्यावेळेस माझ्या जीवनामध्ये संगमनेरमध्ये दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये फुल बॉडी चेकअप हा बोर्ड वाचून जेव्हा मी दवाखान्यात गेलो त्यावेळेस मला त्यांनी आडवा उभा केला आणि जवळजवळ मी आणि माझ्या मिसेस यांना असं सांगितलं की आता तुम्ही ह्या जीवनाच्या बॉर्डरवर आहात, ब्लड प्रेशर तुमचा हाय आहे, तुम्ही कधी निम्म्या रात्री पॅरालिसिस येईल असं होईल. यामुळं माझ्या जिभेवरचं चव गेली. दोन तास डिप्रेशन, दोन दिवस डिप्रेशनमध्ये होतो. त्या सगळ्या फाईल घेऊन मी जेव्हा डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांनी त्या फाईल पाहिल्या, फेकून दिल्या आणि सांगितलं, गाडेकर उद्यापासून साडेसहा साडेसहाला माझ्या जिममध्ये ये. तेव्हापासून मी त्या जिममध्ये जातो, ना मला ब्लड प्रेशर ना मला आय बाबा काय ते पॅरालिसिस. एवढं सांगण्यासाठी होतो. आजही त्या जिममध्ये जातो. धन्यवाद.
परत सांगतो की दहा पंधरा वर्षापूर्वी आपण जेव्हा तरुण असतो तेव्हा आपण मोटरसायकल चालवतो आणि मोटरसायकल चालवताना आपण लक्ष देत नाही, खड्ड्याकडे लक्ष देत नाही, स्पीड ब्रेकरकडे लक्ष देत नाही, का ते आपले यंगपणाचं आपल्याला मस्ती आलेलं असते ना. आणि माझी साईड बरीच लांब असायची, त्याच्यामुळे मोटरसायकलवर मी जायचो. त्याचा इफेक्ट माझ्या त्या मणक्यावर झालेला होता, ते मला जाणवलं नाही. आणि आता दहा वर्षापूर्वी त्या मणक्याची काय एक चकती असते, ती माझी चकती बाहेर बाहेर आली. त्याच्यामुळं मला मोटरसायकल तर बंद झालीच, पण मला चालायला पण त्रास झाला. आणि एक दिवशी मला इतका त्रास झाला की मी बाथरूममध्ये बेशुद्ध पडलो. बेशुद्ध पडल्यानंतर घरच्या लोकांनी मला ॲम्ब्युलन्समध्ये पुण्याला नेलं. पुण्याला नेल्यानंतर रत्नप्रभाकर असं हॉस्पिटल होती, तर मला त्यांनी ॲडमिट केलं. डॉक्टरनी मला तपासलं. दहा वर्षापूर्वी त्याने मला एक लाख तीस हजार रुपये फी सांगितली की एक लाख तीस रुपये फी आणि उद्या तुम्ही ऑपरेशन करा. घरच्या लोकांनी सगळी तयारी केली. तेवढ्यात मला डॉक्टर पेटकरचं नाव आठवलं. म्हणजे थांबा, मी डॉक्टरला फोन करतो. मी डॉक्टरला फोन केला, म्हणून डॉक्टर अशी अशी परिस्थिती आहे, काय करायचं? म्हणे काका संगमनेरला या. म्हणजे आमच्या घर घरच्या लोकांनी सांगितलं मला ऑपरेशन करायचं नाही आहे, मला संगमनेर घेऊन चला. डॉक्टर पेटकर म्हणजे तसं मी करणार. डॉक्टर पेटकरकडे मी आलो, त्यांना मी दाखवलं, म्हटलं असंच झालं आहे. काय काका म्हणे काही करू नका. त्यांनी मला जे व्यायामचे प्रकार सांगितले हे असं, आणि ते बसून जे.
हा पाय असा इकडं, परत हा पाय असा इकडं, असे दोन तीन असे दोन तीन प्रकार सांगितले. ती शक्ती किंवा काय म्हणतात ना, ती ऑटोमॅटिक आतमध्ये गेली. आठ दिवसात, आठ दहा दिवसात मी एकदम ओके झालो. मला म्हणजे त्यावेळेचे माझे पैसे असले. आता दिवाळीच्या दिवशी, पाडव्या दिवशी मी परत मोटरसायकल पडलो इथं जाणता मैदान, तिथं मी पडलो होतो आणि माझा इथं हात ना थोडा मला वेदना होत झाली. डॉक्टर देवकरकडे मी गेलो, त्यांना दाखवलं, तपासलं, तेव्हा तुमचा हाड असा सरकलाय, तर तुम्ही असं करा, गळ्यात हात बांधा, हे करा, ते करा, ते करा. मग मी विचार केला तर हात सरकला तर आपल्याला असं काहीतरी करून परत घेत जाईल, म्हणून मी आपलं हात असा असा करत गेलो, ते काय होतं ते ती गॅप परत बसली. म्हणून सांगतो योगासन प्राणायाम करा.
कार्यक्रमासाठी सगळे जमलेले, आजच्या समारोपाचा हा कार्यक्रम आहे. आमचे मित्र किशोर कालडाजे आलेले, भागवत आलेले, खास मुंबईहून ते आले. आणि तुम्ही सगळे मित्र, खरं म्हणजे योगाचं महात्म्य हे तुम्ही सगळ्यांनी ऐकलं आहे. आता मी जास्त सांगण्याची काही गरज नाही आहे. शरीरमाध्यम खलु धर्म साधन त्याच्यावर लिहिलेलंच आहे. शरीरमाध्यम खलु धर्म साधनम म्हणजे तुम्हाला खरोखरच धर्म साधायचा असला, तुम्हाला खरोखरच चांगलं व्हायचं राहायचं असलं तर शरीराकडे लक्ष द्या. शरीराकडे लक्ष दिलं तर सगळीकडे लक्ष जाईल आणि तुम्ही आनंदाने राहाल. मी आता मगाशी सांगितलं की किती दिवस जगला याच्यापेक्षा कसे जगला हे सगळ्या महत्त्वाचं. क्रोनॉलॉजी is important नाही. सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष it is not important, हे महत्त्वाचं नाही आहे. तर याच्यामध्ये योगामुळे बरंच काही होतं आणि बरंच काही माणसाला मिळतं. शरीर हे फिट पाहिजे, मन स्थिर पाहिजे, आत्मा स्थिर पाहिजे. हे सगळं असलं तर आपल्यासाठी सगळं जग स्थिर असतं. आपण जर अस्थिर तर सगळं जग अस्थिर. आता हा सव्वीस आता सूर्य उद्या मा उगवणार आहे, त्याच्या पोटात काय आपल्याला माहीत नाही आहे. खरं आपण मात्र स्थिर राहिलं पाहिजे. आपण योगासनं प्राणायाम सातत्याने करत राहिलं पाहिजे आणि त्याचा फायदा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये पुढे होतच राहील. माझ्याकडे तर सांगण्यासारखे अनुभव भरपूर आहेत. माझा सत्याऐंशी साली ॲक्सिडेंट झाला, सतरा फ्रॅक्चर, सतरा फ्रॅक्चर. मी अजून तुमच्यापुढे इंटॅक्ट आहे पूर्णपणे. मलासुद्धा सांगितलं होतं संचेतीने की फऱ्याचं काढून टाकावं लागेल आणि आमच्या पुस्तकात लिहिलं होतं की जरी स फरा सत्तर टक्के जरी प फ्रॅक्चर झाला तरी त्याला हात लावायची गरज नाही, तो आपोआप नीट होतो. मी तसाच म्हटलं मला काही करायची गरज नाही, मी नीट मी नीट झालो. काही वाटतं का तुम्हाला? त्याच्यानंतर अनेक असे प्रसंग आले की ज्याच्यातनं मी सही सलामत बाहेर पडलो. चार चार दोन हजार तेवीसला माझा खांदा निखळला होता पूर्णपणे फ्रॅक्चर, म्हणजे जसं बाळासाहेबांची अवस्था झाली होती थोरातांची, तशीच अवस्था माझी पण झाली होती. उजवा हात माझा पूर्णपणे कामातून गेल्यासारखा झाला होता, पण योगाच्या माध्यमातून तो पूर्णपणे बरा झाला. त्याला काही मी एक गोळीसुद्धा खाल्ली नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
नंतर चौदा चौदा अकराला तेवीसला माझ्यावर डॉक्टरांनी बरेच प्रयोग केले आणि मी जवळजवळ गेल्यातच जमा होतो. ब्लड प्रेशर नाही, तुमचं सांगतो नाडी नाही, ऑक्सिजन लेवल सत्तरवर येऊन ठेपलेली, अशा पद्धतीने जाण्याच्या अवस्थेत असलेले इमर्जन्सीमध्ये तरीसुद्धा मी योगाच्या माध्यमातून परत आलो तुमच्यासमोर उभा राहिलेलो आहे. हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर योगाचं काय असतं आणि काय नाही हे तुम्ही तुमच्या समोरच डोळ्याने पहा आणि त्या पद्धतीने तुम्ही अनुसरण करा, असं आमचं तुम्हाला प्रतिपादन आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.